नंदुरबार जिल्ह्यातील सात गावांमध्ये फळझाडांचे वाटप, ग्रामीण विकासाला चालना. नंदुरबार: ग्रामीण भागातील कुटुंबांच्या उपजीविकेला बळकटी देण्यासाठी आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी A F A R M Pune आणि Cummins C S R यांच्या संयुक्त विद्यमाने नंदुरबार जिल्ह्यातील I R D P प्रकल्पातील क्लस्टर वजा तीन मधील सात गावांमध्ये फळझाडांचे यशस्वीरित्या वाटप करण्यात आले. हा उपक्रम केवळ शेतकऱ्यांसाठीच नव्हे, तर संपूर्ण गावासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला आहे. मालपूर, आर्डीतारा, वसलाई, भांगडा, भवानीपाडा, लोय आणि वेळावद या गावांमध्ये एकूण बावीसशे सोळा कुटुंबांना विविध प्रकारची फळझाडे देण्यात आली. प्रत्येक कुटुंबाला आंबा, चिकू, सीताफळ, लिंबू आणि पेरू या पाच प्रकारच्या फळांची प्रत्येकी सहा रोपे मिळाली, अशी एकूण तेरा हजार दोनशे शहाण्णव रोपांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात विविध प्रकारच्या फळझाडांची लागवड करण्याची संधी मिळाली आहे. या उपक्रमाचा अनेक दृष्टीने सकारात्मक परिणाम दिसून येईल. जमिनीची धूप थांबणार: ही झाडे जमिनीची धूप थांबवण्यास मदत करतील, ज्यामुळे जमिनीची सुपीकता टिकून राहील. पौष्टिक अन्नाची उपलब्धता: या झाडांपासून मिळणाऱ्या फळांमुळे कुटुंबाला वर्षभर ताजी आणि पौष्टिक फळे मिळतील, ज्यामुळे त्यांच्या पोषणविषयक गरजा पूर्ण होतील. पर्यावरणाचा समतोल: झाडांच्या वाढीमुळे पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होईल. आर्थिक स्वावलंबन: ही झाडे मोठी झाल्यावर कुटुंबांना अतिरिक्त उत्पन्नाचा एक नवीन स्रोत उपलब्ध होईल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. हा उपक्रम क्लस्टर वजा एक आणि क्लस्टर वजा दोन मधील चौदा गावांमध्ये राबवण्यात आलेल्या यशस्वी प्रकल्पांच्या मालिकेतीलच एक भाग आहे, जिथे सत्तावीसशे ऐंशी कुटुंबांना सोळा हजार आठशे ऐंशी फळझाडे देण्यात आली होती. या उपक्रमाने केवळ पर्यावरण संवर्धनच नाही, तर स्थानिक फळशेतीलाही प्रोत्साहन दिले आहे. निर्धारित वेळेत हा उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण झाल्यामुळे A F A R M आणि Cummins C S आरच्या सामूहिक प्रयत्नांना मोठे यश मिळाले आहे. या उपक्रमाने खऱ्या अर्थाने ग्रामीण विकासाच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल टाकले आहे. या उपक्रमांमध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी सहभाग नोंदवला. तसेच उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी अफार्म संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक प्रदीप साळवे, कृषी विस्तार अधिकारी रोहित लोहार, समुदाय संघटक अधिकारी मधुकर सरदेये, प्रकल्प अभियंता विजय सोनावणे व पशुधन अधिकारी सुरेंद्र कोवे यांच्या वतीने करण्यात आली.